माझी आजीची आई हे रमाई आंबेडकरांच्या सेवेसाठी थांबलेल्या होत्या आणि माझी आजी ही आंबेडकरांबरोबर बरे सहा महिने तिने सहवास घेतला आंबेडकरांचा आणि त्याप्रमाणे त्यांनी त्याच्या कुटुंबात बी बरंचसं परिवर्तन झालेलं आहे. आजीला वगैरे साडी दिली होती भेट म्हणून. त्याच्यानंतर कंदील दिला होता माझ्या आजीच्या भावांना अभ्यासासाठी आणि त्या कंदिलावर आमच्या पूर्ण कुटुंबाची प्रगती झाली.
वंदना गाडे यांच्या आजीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सहवास लाभला होता. सोलापूरच्या माढा तालुक्यातील बाबी या गावाने रमाई आणि बाबासाहेबांच्या आठवणींचा हा ठेवा आजपर्यंत जपून ठेवलाय. बावी या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई यांनी काही काळ वास्तव्य केलं होतं. बावी गावासोबत बाबासाहेबांच्या जुळलेल्या ऋणानुबंधाला कारण होते वालचंद कोठारी.
एकोणीसशे चोवीस साली ऑक्टोबर महिन्यामध्ये बाबासाहेब माढा कोर्टामध्ये आलेले होते. त्यांची त्या ठिकाणी साक्ष होती. त्यांनी त्या ठिकाणी आर्ग्युमेंट केलेलं होतं आणि त्या आर्ग्युमेंटचा विषय असा होता की वालचंद राम रामचंद्र कोठारी यांच्या मुलाच्या विषयी ती केस होती आणि बाबासाहेबांनी ती केस जिंकून दिली आणि त्यामुळं वालचंद कोठारी यांना अतिशय आनंद झालेला होता. आणि मग बाबासाहेबांना मुंबईला जाऊन बाबासाहेबांचा सत्कार करावा, त्यांना पेढे वगैरे शाल वगैरे द्यावी या हेतूने राम वालचंद रामचंद कोठारी मुंबईला गेले आणि बाबासाहेबांचा सत्कार करावा या हेतूने त्यांना बोलले, परंतु बाबासाहेबांनी सत्कार स्वीकारला नाही. मग वालचंद कोठारी म्हणाले की बाबासाहेब, तुम्ही मला एवढी मदत केलेली आहे, तुम्ही एक आम्हाला आनंदाचा क्षण मिळवून दिलेला आहे, त्या प्रित्यर्थ मला काहीतरी तुम्हाला मदत करावीशी वाटते, तेव्हा मी काय मदत करावी असा वालचंद कोठारी यांना यांनी बाबासाहेबांना प्रश्न केला. त्यावेळेला बाबासाहेब थोडे गालामध्ये हसले आणि म्हणाले की नंतर आपण बघू.
वालचंद कोठारी यांनी देऊ केलेली मदत बाबासाहेबांनी नम्रपणे नाकारली, पण पुढे स्वतः बाबासाहेबांनी रमाईच्या समवेत त्यांच्या बावी या गावाला येण्याचा मनोदय व्यक्त केलं. स्वतः बाबासाहेब आणि रमाई आपल्या गावी येणार आहेत या आनंदाने संपूर्ण बावी गाव आनंदी झालं.
एकोणीसशे पंचवीसला बाबासाहेबांना त्यांचे फॅमिली डॉक्टर डॉक्टर उदगावकर यांनी सांगितले की रमामातेला दिवस गेलेले आहेत, तेव्हा रमामाते आता हवा पालटण्यासाठी कुठल्या तरी चांगल्या हवेच्या ठिकाणी, निसर्गरम्य ठिकाणी रमामातेला तुम्ही काही दिवसासाठी घेऊन जायला पाहिजे.
तेव्हा बाबासाहेबांच्या डोक्यामध्ये लगेच क्लिक झालं आणि वालचंद कोठारींनी दिलेला एक शब्द त्यांना आठवला. त्यांनी वालचंद कोठारीला ताबडतोब बोलणं बोलवणं पाठवलं. वालचंद कोठारी आले आणि बाबासाहेब त्यांना म्हणाले, तुमच्या मळ्यामध्ये आम्हाला काही दिवस राहायचं आहे, वास्तव्य करावायचं आहे, तेव्हा तुमची परवानगी. ते बाबासाहेब बाबासाहेबांनी असं म्हटल्यानंतर वालचंद कोठारी अतिशय खुश झाले आणि बाबासाहेबांना त्यांनी आपल्या मळ्यामध्ये वास्तव्यासाठी जागा दिली. मळ्यामध्ये एक बोर्डिंग होती. हे वालचंद रामचंद कोठारी हे ब्राह्मणेतर चळवळीचे नेते होते. त्यांचं जागरूक हे पत्रक सुद्धा त्यावेळेला चालू होतं. बाबासाहेबांना त्यांचा स्वभाव आवडला होता आणि मग बाबासाहेब त्यांच्या मळ्यामध्ये जवळजवळ दीड पावणे दोन महिने आपल्या रमामातेसहित राहिलेले आहेत.
बाबासाहेब आणि रमाईंनी वास्तव्य केलेल्या बोर्डिंगचा उल्लेख आजही तेथील सातबारा उतार्यावर आहे. या बोर्डिंगचे अवशेष बावी गावात उपलब्ध आहेत. या ठिकाणी माता रमाईचे यथोचित स्मारक बनवून त्यांचा त्यागाचा गौरव करावा अशी मागणी येथील ग्रामस्थ करतायत.
रमामातेच्या पदस्पर्शाने पावन झालेली ती बावीची भूमी, या भूमी जवळजवळ ते शेत क्षेत्र, त्या वालचंद कोठारींचं क्षेत्र जवळजवळ सहा ते साडेसहा एकराचं क्षेत्र आहे. त्यामध्ये बोर्डिंग होती. त्या बोर्डिंगचे अवशेष म्हणजे फुटके कावलारू, फुटक्या विटा आजही त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तेव्हा पंढरपूरला जात असताना, कुर्डवाडीहून पंढरपूरला जाताना डाव्या बाजूला जे क्षेत्र आहे बावीच्या हद्दीमध्ये, ते हद्दीमध्ये ते अतिशय पवित्र असं क्षेत्र त्या ठिकाणी आहे. तेव्हा आम्हा सर्व बौद्ध बांधवांची आणि समाजांची अशी मागणी राहील की त्या क्षेत्रामध्ये शासनाने एक रमामातेचं आणि बाबासाहेबांचा स्मारक बनवावं, त्या ठिकाणी दोघांचे पुतळे, मोठे भव्य असे पुतळे उभा करावेत आणि त्याचप्रमाणे त्या क्षेत्रामध्ये एक भव्य विहार बनवावं, विपश्यना केंद्र बनवावं, मोठी वाचनालय त्या ठिकाणी बनवावे. असे जर स्मारक त्या ठिकाणी झालं तर मला वाटतं महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण भारतातील रमा मातेचं ते उचित असं स्मारक आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाईंचे वास्तव्य लावलेल्या या बोर्डिंगच्या जागेवर स्मारक उभारल्यास आठवणींचा हा ठेवा चिरंतन राहील.